ही होळकर शाहीची रत्नजडित पगडी आहे. महाराजा यशवंतराव होळकर यांच्या राज्याभिषेकापासून ही पगडी पाहायला मिळते. त्यापूर्वी मल्हारराव होळकरांनी सुद्धा अशी पगडी, म्हणजे रूपांतरित झालेली पगडी आहे. होळकरशाहीमध्ये सुद्धा पगडीचा प्रवास झालेला आहे. तर ही पगडी आहे 120 हात लांब कपड्याची. यासाठी वापरलेला कपडा जो आहे तो नाशिक जिल्ह्यातील येवल्याचा कपडा आहे, हातमागावर तयार केलेला कपडा. ह्याला जो रंग दिला जातो तो जास्वंदाचा रंग आहे. जास्वंदाच्या फुलाला वाळवल्या जातं, त्याचं पावडर तयार केलं जातं. मग हा रंग पाण्यात याला उकळल्या जातं आणि उकळताना त्याच्यामध्ये हा कपडा भिजवला जातो, तो सुकवल्या जातो, त्याला परत खळ दिल्या जाते. खळ दिल्यानंतर त्याला पीळ दिल्या जाते आणि पीळ दिल्यानंतर याची पगडी बांधल्या जाते. ही अशी बांधीव पगडी, हिला पिळदार पगडी म्हणतात. मग याला सोन्याचा दागिना, रत्न, लोलूप, रेशमाचा हे मोत्याची माळ, रेशमाचा गोंडा, हे जरीचं कापड आणि आतमध्ये मखमली कापड, याला आपण वेल्वेट लावलेलं आहे. तर अशी सुंदर ही पगडी महाराजा यशवंतराव होळकरांपासून द्वितीय यशवंतराव होळकरांपर्यंत चालू होती. द्वितीय यशवंतराव होळकरांनी युरोपमध्ये सुद्धा या पगडीचं प्रदर्शन केलं. त्याला सगळ्यात जास्त रत्नजडित केलं. त्यांनी अशी मानसुद्धा फिरवली तर त्याच्यातून मोती पडायची. इतकी सुंदर अशी पगडी, रत्नजडित पगडी त्यांनी तयार केली होती. आणि हे पगडी तीन रंगाची होती, पांढरी, पिवळी आणि लाल. तर ही होळकरशाहीतील दुर्मिळ पगडी. तीन याला हे जरीचं कापड आहे, ही मोत्याची माळ आहे आणि हा सोन्याचा प्रतिकात्मक दागिना आहे. तर अशी सुंदर ही पगडी बागेश्वर धाम महाराज ही सध्या अशी पगडी वापरायची. हो, बागेश्वर महाराज.
जय शिवराय.
जय.